नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे, प्रियंका घाग यांनी आपल्याला रिक्वेस्ट पाठवलेली आहे की बोटनेकचं 4 टक्स पेपर कटींग दाखवा. पाठीमागचा त्यांना बोटनेक हवा आहे आणि पुढचा त्यांना डीपनेक हवा आहे. तर त्यावरती आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि साईज त्यांनी पाठवली आहे 30, तर त्यानुसार आपण मापं टाकणार आहोत. तर आता पुढचा गळा डीप हवा आहे आणि पाठीमागचा बोटनेक हवा आहे, तर त्यासाठी मेजरमेंट कसं घ्यायचं हे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे. तर इथं मी कापड घेतलेलं आहे, वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे, तुम्ही कागदसुद्धा यूज करू शकतात याऐवजी. आणि आपल्याकडे पेपर पॅटर्न आहेत, तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकार सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत. कटोरी blouse, prince cut, 4 tucks, boat neck, boat neck princess cut, boat neck, 4 tucks, boat neck katori, 3 piece princess cut, 1 tucks, Sabyasachi, परकरचे पेपर pattern आहेत, नऊवारी साडींचे पेपर पॅटर्न आहेत, फ्रॉकचे पेपर पॅटर्न आहेत. यातले तुम्हाला कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सगळी सविस्तर माहिती दिली जाते आणि लाईफ टाईम सपोर्ट असतो. तर इथं मी हे कापड घेतलेलं आहे. तर आता आपण माप टाकून घेऊयात. सर्वात आधी आपल्याला खाली कापड किंवा कागद क्रॉसमध्ये असेल तर आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची आहे, म्हणजे सरळ रेषा मारून घेऊयात आपण. इथं मी सरळ रेषा टिक करून घेतलेली आहे. आता आपण उंची टाकूयात. 30 साईज आहे, 30 साईजसाठी मी 12.5 इंच तयार उंची घेणार आहे. 13.5 इंचवरती टिक करत आहे. त्यांनी पूर्ण माप लिहिलेले नाहीत, उंची वगैरे त्यांनी टाकलेलं नाही. उंची तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात. तुमची जर 12 इंच उंची असेल तर त्यात तुम्हाला 1 इंच प्लस करायचे म्हणजे 13 इंच, किंवा तुमची 13 इंच असेल तर 14 इंच. मी ते 12.5 इंच घेतलेली आहे, 13.5 इंचवरती टिक करून घेतलेलं आहे. 30 साईज आहे, 30 साईजसाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप टाकायचे आहेत. 30 साईजसाठी शोल्डरचं माप आहे 6 इंच, मुंड्याचं माप आहे 6 इंच. इथूनही मोजून घ्यायचं आहे आपलं 6 इंच बरोबर आहे का. चेस्टचं माप टाकायचं आहे. 30 साईज आहे, 30चा चौथा भाग 7.5 इंच आणि 2 इंच किंवा 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर मी इथे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, तुम्ही 1.5 इंच सुद्धा घेऊ शकता. तर इथं आपलं छातीचं माप टाकून झालेलं आहे, म्हणजेच चौथा भाग, आणि शोल्डर मुंडाही आपण टिक करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला गळा रुंदी टिक करून घ्यायची आहे. 30 साईजसाठी आपली गळा रुंदी आहे 3.75 इंच, 3.5 सुद्धा घेऊ शकतात. तुम्हाला जर शोल्डर पट्टी लहान हवी असेल तर 3.75 घ्यायचं आहे आणि मीडियम हवी असेल तर 3.5 घ्यायची. मी ते 3.5 इंच घेणार आहे.
गळ्याची उंची 3.25 इंच. बोटनेक आहे, बोटनेकसाठी आपल्याला गळ्याची उंची 3.25 इंच घ्यायची, यापेक्षा जास्त नाही. आता आपल्याला काय करायचंय, बोटनेक आहे तर अर्धा इंच आपल्याला डाऊन करून घ्यायचा आहे. इथं आपण अर्धा इंच डाऊन करून घेतलेला आहे आणि बोटनेकचा शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने शेप दिला तर हा चुकीचा शेप आहे, अशा पद्धतीने शेप दिला तर हा पण शेप चुकीचा आहे. आता मी तुम्हाला प्रॉपर पूर्ण शेप देऊन दाखवते. अशा पद्धतीने हलका असा गोल आला पाहिजे, हा चपटा पण नको. हा जर घेतला तर इथं ब्लाऊज ओढल्यासारखं होईल, इथंही ब्लाऊज ओढल्यासारखं होईल. तर हा जर घेतला तर ब्लाऊज व्यवस्थित बसणारच नाही, बोटनेकमध्ये मोळत नाही. तर बोटनेकचा गळा कसा घ्यायचा आहे, अगदी हलका असा गोल घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा पण चुकीचा आहे आणि हा पण चुकीचा आहे. दोघं मी देऊन दाखवले तुम्हाला, हे दोघं चुकीचे आहे. हा जो मधला घेतलाय आपण हा अगदी बरोबर आहे. तर आता आपल्याला अर्धा इंचवरती इथं मार्क करून घ्यायचा आहे. इथून आपल्याला पाठीमागचा 1.5 इंचावरती शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने 1.5 इंचावरती मी शेप दिलेला आहे आणि अगदी पॉइंटने खाली मार्क करून घेतलेला आहे. आता कमरेचं माप घेऊयात. 26 इंच मी ते कंबर घेणार आहे. 26चा चौथा भाग, पाठीमागचा टक्स 1 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन. आता प्रत्येकाचं कंबर 26 नसेल, काहींचं 27, 28, 24, 25 असं सुद्धा असू शकतं. जसं तुमचं कमरेचं माप असेल तसं तुम्हाला ते माप टाकायचं आहे. हा पाठीमागचा भाग आपण आधी कट करून घेणार आहोत. तर हा आहे पाठीमागचा भाग, आपण इथं टिक करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला कट करायचा आहे. पाठीमागचा टक्स तुम्ही जर डिझाईन घेत असाल तर पाठीमागच्या टक्सची रुंदी वाढवायची आहे. डिझाईन घेत नसाल तर आपल्याला कमरेचा निम्म घ्यायचा आहे आणि टिक करायचा आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाठीमागच्या टक्सचं सांगितलेलं आहे. आणि पाठीमागे जर तुम्हाला डिझाईन घ्यायची नसेल तर टक्सची उंची आपल्याला वाढवून घ्यायची असते. तुम्ही उंचीमध्ये कमी जास्त घेऊ शकता, फक्त उंचीमध्ये जी प्रॉपर उंची असेल तुमची त्यामध्ये तुम्हाला 1 इंच प्लस करायचं आहे, ते मात्र लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने गळा हा पसरट आला पाहिजे, जास्त खोलही नाही आणि जास्त चपटाही नाही, अगदी हलका असा.
तर इथं आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. आता पुढचा भाग जो आहे तो टिक करून घेऊयात. अर्धा इंच आधी तर आपल्याला शिलाई मार्जिनवरती टिक करायचं आहे, कारण हे शिलाई मार्जिन जे आपण टिक करत आहोत ते हुकलूक पट्टीसाठी आहे. मोजून घ्यायचं आहे आणि मगच टिक करायचं आहे. शिलाई मार्जिनसाठी मोजून घ्यायचं आहे आणि मगच टिक करायचं आहे. तर मी इथे अर्धा इंचवरती टिक करून घेतलेला आहे. तर हा पार्ट ठेवूयात, पाठीमागचा पार्ट अर्धा इंच सोडून हा पाठीमागचा पार्ट ठेवायचा आहे. गळा रुंदीवरती टिक करायचा आहे. शोल्डर मुंड्याचा जो आकार आहे तो टिक करून घ्यायचा आहे. इथंही टिक करून घेऊयात, इथंही टिक करून घेऊयात. ठीक आहे, प्रॉपर आपण जे पाठीमागचा भाग होता तो टिक करून घेतलेला आहे. अर्धा इंच उंचीमध्ये आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. 4 टक्स असू द्या, प्रिन्स कट असू द्या किंवा कटोरी असू द्या, कुठलाही जरी प्रकार तुम्ही कट करत असाल तरी आपल्याला हे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. गळ्याची रुंदी घेतली होती आपण 3.5 इंच, तर आधी गळ्याची उंची टाकून घेऊयात. गळ्याची उंची त्यांनी दिलेली नाही, मी 5.5 इंच गळ्याची उंची घेणार आहे आणि 3.5 इंच हे अर्धा इंच सोडून 3.5 इंच येते का ते बघूयात. अगदी बरोबर. गळ्याची उंची तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात पुढच्या गळ्याची. आता इथं आपला हा स्क्वेअर झालेला आहे. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट जर गळ्याला आकार दिला तर आपला गळा कसा होईल, अगदी पसरट होऊन जाईल, चेस्ट दिसेल. तर आपल्याला तसं नको आहे, तर काय बदल करावे लागेल ते सांगते मी तुम्हाला. तर इथं आपल्याला मायनस करायचं आहे, इथून आपण मायनस करून घेऊयात. 1.25 इंच ते 1 इंच मायनस करायचे. मी ते 1.25 इंच मायनस केलेलं आहे. टिक करून घ्यायचं आहे आणि गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर आपला गळा हा काय होईल आता पसरट होणार नाही आणि अगदी परफेक्ट फिटिंगमध्ये आपलं ब्लाऊज बसणार आहे. आधी तर आपल्याला मोजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तिथून 1.25 इंच मी मायनस केलेला आहे. मायनस कुठून करायचं आहे, हा जो पॉईंट आहे इथून आपण मायनस केलेले 1.25 इंच आणि तिथून आपण गळ्याला आकार दिलाय क्रॉसमध्ये रेष मारून. तर आता आपण क्रॉसपट्टी काढून घेऊयात. 3.25 इंचाची मी ते क्रॉसपट्टी घेत आहे. इथं 2.75 इंच. आता इथलं माप काय करायला लागेल आपल्याला, कमरेचा चौथा भाग आहे, अर्धा इंच सोडून कमरेचा चौथा भाग, 2 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, इथे क्रॉसमध्ये लाईन येईल. ओके, आधी आपण आता काय करूयात, क्रॉसपट्टी टिक करून घेऊयात. इथं मी क्रॉसपट्टी टिक करून घेतलेली आहे. क्रॉसपट्टी टिक केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, टक्सची उंची मोजायची, 4 टक्सचा जो टक्स असतो त्याची उंची मोजायची आहे. 4 टकच्या टक्सची उंची मी घेणार आहे 8.5 इंच ते 9 इंचावरती टिक करायचे, अर्धा इंच शिलाई मार्जिन. अगदी छोटासा पॉईंट केलेला आहे कारण आपल्याला या साईडने मोजून घ्यायचं आहे. तर 30 साईज आहे, 30चा आपल्याला दहावा भाग काढायचा आहे म्हणजेच 3 इंच. 3 इंचावरती इथं पॉईंट करायचा आहे. इथंही आपण 3 इंचावरती पॉईंट करून घेऊयात. आता 3 इंचावर कसं पॉईंट केलेला आहे मी, हे अर्धा इंच सोडून, हे अर्धा इंच पकडलेलं नाही, म्हणजे अर्धा इंच जर पकडलं तर 3.5 इंच आणि पकडायचं नाही ते 3 इंच घ्यायचं आहे आपल्याला. इथून आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची, इथं सरळ रेषा मारून घेतलेली आहे. तर टक्ससाठी आपल्याला इथून 0.75 इंच आणि इथून 0.75 इंच, 30 साईजसाठी किती घ्यायचे, 0.75 इंच, 0.75 इंच. तर इथं आपण हे टिक करून घेतलेले क्रॉसपट्टीचं 4 टक्स आहे. आता हा जो मधला टक्स आहे तो टिक करून घेऊयात. 5.5 इंच त्याचा निम्म घ्यायचा आहे, म्हणजे स्टेप त्याच्यावरती फोल्ड करायचा आहे निम्म. इथून क्रॉसमध्ये लाईन मारू शकता तुम्ही, म्हणजे रेष मारू शकता आणि सरळ पण मारू शकता. मी थोडी क्रॉसमध्ये घेत आहे अशा प्रकारे. आता हा टक्स किती झालाय, 0.75 0.75 असं 1.5 इंचाचा टक्स झालाय आणि त्याच्यावरती अर्धा इंच शिलाई मार्जिन येईल, म्हणजे किती इंच, 2 इंच. तर इथं आपल्याला 2 इंच कापड वाढवायचं आहे. किती इंच कापड वाढवायचं आहे, 2 इंच. हा कापड कसा वाढतो, इथं जर तुम्ही अर्धा अर्धा इंच टक्स घेतला, कमी चेस्ट असेल तर अर्धा अर्धा इंच घ्यायचा आहे. अर्धा इंच घेतला, अर्धा इंच घेतला म्हणजे दोघं मिळून 1 इंच आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन असं वाढवायचं आहे. इथे अर्धा इंच वाढवलेला आहे. अशा पद्धतीने इथं टिक करून घेतलेलं आहे. इथं वाढवायची गरज नाही, हे आपण कट करणार आहोत. इथून आपल्याला माप टाकलेलं आहे. तर इथून आपलं जे माप आहे ते 1.5 इंचावरती घ्यायचं आहे. मुंड्याला शेप देऊन घेऊयात. हे जे 2 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे ते अगदी सरळ रेषेत आलं पाहिजे. बघू शकता तुम्ही, अगदी सरळ रेषेत. वेगळा वेगळा हा जो भाग असा असतो ना वेगवेगळा, किंवा हा भाग असा वेगळा असा आला नाही पाहिजे, एकच लाईनमध्ये आला पाहिजे व्यवस्थित. ठीक आहे. असं जर येत असेल तर हे चुकीचं आहे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण बाही जॉईन करतो तेव्हा जो काखेचा भाग असतो तो खालीवर येतो. म्हणून आपल्याला 1.5 इंच जर शिलाई मार्जिन घेतलं असेल तर 1.5 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं असेल तर 2 इंच असं सरळ आलं पाहिजे. आता काखेचा टक्स तर इथं आपण हे टक्स टाकून घेतलेले. हा टक्स थोडा मी मोठा करते. अशा पद्धतीने आपले 4 टक्स जो पुढचा भाग होता डीप नेकचा तो मी तयार करून दाखवलेला आहे आणि अगदी सविस्तरपणे सांगितलेला आहे की पाठीमागचा बोटनेक असेल तर पुढच्या भागामध्ये 30 साईजसाठी किती इंच आपल्याला गळ्यामध्ये मायनस करायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुमचंही ब्लाऊज अगदी परफेक्ट येईल, शोल्डर गळणार नाही किंवा फुगा येणार नाही. आता आपण हे कट करून घेऊयात. तुम्ही जर आहे तसंच माप टाकलं आणि गळा जर टिक केला तर आपली सगळी चेस्ट दिसेल, व्यवस्थित बसणार नाही. तर इथं आपला हा पुढचा भाग कट झालेला आहे, पाठीमागचा बोट नेक, पुढचा डीप नेक. तर आता आपण बाही कट करणार आहोत. बाहीचंही माप त्यांनी सांगितलेलं नाही. बऱ्याचशा ताईंना 10 इंचची बाही कट करण्यात खूप प्रॉब्लेम येतात, तर मी 10 इंचची बाही तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजेच तयार 9 इंचाची. अर्धा इंच अस्तर जॉईन करण्यासाठी टिक करून घ्यायचं आहे. इथून वरती 9 इंच तयार बाही, वरती अर्धा इंच, म्हणजे टोटल 10 इंच आपण घेतलेलं आहे असं समजायचं. इथं टिक करून घेऊयात. आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, म्हणजेच 7.5 इंच. बाहीसाठी प्रत्येक घडीमध्ये मी प्रत्येक मापामध्ये सांगत असते की बाहीचं माप कसं टाकायचं. छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच, ठीक आहे. आता 9 इंचाची बाही आहे तर 3.5 इंच आपण खुल्या भागाकडून कमी घेणार आहोत. इथून आतमध्ये 2 इंच, कारण 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतले. जेवढं तुम्ही इथं शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तेवढंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. जर समजा तुम्ही इथं शिलाई मार्जिन 2 इंच घेतलेलं असेल आणि इथं 1.5 इंच घेतलं तर काखेचा भाग खालीवर होऊ शकतो, म्हणून आपल्याला ते लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी बाहीला इथं शेप देऊन घेतलेला आहे. दंडघेर, तुमचं जो काही दंडघेर असेल त्या दंडघेरचं माप टाकायचं आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर इथंही रेष मारून घ्यायची आपल्याला.
तर ही आहे आपली 30 साईजची बाही 9 इंच तयार. तर याआधी मी बाहीचा चार्टचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामध्ये 2 इंच बाहीपासून म्हणजे 2 इंच उंचीच्या बाहीपासून तर 20 इंच बाहीपर्यंत आपल्याला हा जो खुला भाग आहे आपण मोजून घेतला 3.5 इंच. तसंच खुल्या भागाकडून किती आणि कसं कमी करायचं हे मी त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलं आहे आणि बाहीसुद्धा कट करून दाखवलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, तुमचे बाहीविषयी जे प्रॉब्लेम आहेत ते सगळे सॉल्व्ह होऊन जातील. तर इथं आपण बाहीसुद्धा कट केलेली आहे आणि बरेचसे माझे पहिले व्हिडिओ आहेत त्यामध्ये मी बाही कटिंग दाखवलेली नाही, फक्त साईज सांगायचे तर साईजच दाखवत होती. तर ज्यांनी ज्यांनी मला बाहीचे व्हिडिओंसाठी रिक्वेस्ट पाठवलेली आहे तर मी लवकरच बाहीचे व्हिडिओ बनवणार आहे. पहिले जे व्हिडिओ होते माझे त्यामध्ये मी बाहीची कटिंग दाखवलेली नाही बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये, फक्त पाठीमागचा भाग पुढचा भाग सांगायच्या महिला तेवढंच मी दाखवायची. तर जे जे महिलांनी ज्या ज्या ताईंनी मला यूट्यूबवरती कमेंट पाठवले आहेत की याची बाहीचा व्हिडिओ दाखवा म्हणून, तर लवकरच प्रयत्न करेल. तर आज आपण इथं 4 टक्स बोटनेक आणि पुढचा जो गळा आहे तो डीपनेक अशी कटिंग केलेली आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.